मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला आहे. हा निकाल उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटाच्या बाजूने लागला आहे. पण तरी देखील दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने देखील ajit pawar यांच्या गटाला मुख्य पक्ष म्हणून मान्यता देत पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलं आहे. निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात Sharad Pawar गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात नुकतीच सुनावणी पार पडली. या निवडणुकीत सुप्रीम कोर्टाने ajit pawar गटाला फटकारल्याची माहिती समोर आली होती. तसेच Sharad Pawar गटाला सात दिवसात चिन्ह देण्यात यावं, असे निर्देश सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला दिले. त्यामुळे या प्रकरणाची केस Sharad Pawar गटाच्या बाजूने काहीशी झुकली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण या सुनावणीला चोवीस तास पूर्ण होत नाही तेवढ्यात ajit pawar गटाने Sharad Pawar गटाला घेरण्यासाठी मास्टर प्लॅन तयार केल्याची माहिती समोर येत आहे. ajit pawar गटाने विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात हायकोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेबाबत दिलेल्या निकालाला ajit pawar गटाकडून हायकोर्टात आव्हान देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाचे प्रतोद अनिल पाटील यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. नार्वेकरांनी आपल्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटातील आमदारांना अपात्र न करण्याचा निकाल दिलाय. या निकाला आता हायकोर्टात आव्हान देण्यात आलं आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठापुढे तातडीची सुनावणी होणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली.